आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
बौद्ध समाजाचा असल्यामुळे सातबाऱ्यावर ८ महिन्यापूर्वी बोजा चढूनही कर्ज न देणाऱ्या सोसायटी विरोधात १५ ऑगस्ट रोजी तहसीलदार कार्यालयाच्या आवारात उपोषण. खेड तालुक्यातील पुरे बुद्रुक येथील श्री देवी झोलाई केदार विकास सोसायटीने सुरेश पांडुरंग तांबे यांच्या सर्व सातबाऱ्यावर 2 लाखाचा बोजा ८ महिन्यापूर्वी चढूनसुद्धा कर्ज दिले नाही. याबाबत सहाय्यक निबंधक खेड कार्यालयाकडे तक्रार केली असता तक्रार केराच्या टोपलीत फेकून देत बौद्ध समाजाच्या लोकांना खेड तालुक्यातील गावोगावी असणाऱ्या विकास सोसायट्या खावटी कर्जसुद्धा नाकारतात व जे शहरात राहतात, सभासद नसतात, त्यांना 5-5, 10-10 लाख रुपये कर्ज देतात. हे निदर्शनास आल्यामुळे सुरेश तांबे यांनी 15 ऑगस्ट 2024 रोजी उपोषण छेडले असून बौद्ध लोकांवर अन्याय अत्याचार केला जातो, त्यामुळे ते याविरुद्ध पुढे येत नाही. यामुळे सुरेश तांबे यांनी श्री देवी झोलाई केदार सेवा विकास सोसायटी पुरे बुद्रुक या संस्थेच्या वैधानिक लेखापरीक्षण करण्याची मागणी लावून धरली आहे. कारण यात बौद्ध समाजावर अन्याय करण्यासाठी सहाय्यक निबंधक खेड, उपजिल्हा निबंधक रत्नागिरी यांची नियुक्ती केली गेली आहे का, हा प्रश्न निर्माण होत आहे.
माझे वडील श्री सुरेश पांडुरंग तांबे, मुक्काम पोस्ट मांडवे, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी यांनी श्री देवी झोलाई केदार विविध विकास सेवा सहकारी संस्था, पुरे बुद्रुक, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी यांच्याकडे मागील 2 ते 2.5 वर्षापूर्वी कर्जाची मागणी केली, पण त्यांनी त्यांना केराची टोपली दाखवली. त्या सोसायटीने मागच्या ऑक्टोबर महिन्यामध्ये जमिनीवरती बोजा उतरून अद्यापपर्यंत आम्हाला कर्ज दिलेलं नाही. याची तक्रार आम्ही सहाय्यक निबंधक यांच्याकडे करून सहाय्यक निबंधक त्या सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांना पाठीशी घालण्याचं काम करत आहे आणि भ्रष्टाचार असताना सुद्धा त्यांना पाठीशी घालून चोराला मांजर साक्ष अशी पद्धत चालवली आहे. आणि आमच्या जमिनीवरचा आम्ही तक्रार केल्यानंतर परस्पर बोजा सहाय्यक निबंधक यांनी उतरवला आहे आणि आम्ही त्यांच्याकडे 2000 ते 2024पर्यंत वैज्ञानिक लेखापरीक्षणाचा अहवाल आम्ही मागितला आहे, तो आम्हाला मिळावा आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशी आम्ही मागणी करत आहोत.